DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय बाजीराव पांडुरंग कांबळे साहेब, राज्य अध्यक्ष, राज्य हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटना, Maharashtra राज्य. मराठी चित्रपट सृष्टीत ड्रामा, सस्पेन्स आणि मनोरंजनाचा नवा स्फोट घडवणारा गाडी नंबर सतरा साठ येत्या चार जुलैला प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. नुकतेच या चित्रपटाचे पोस्टर सोशल मीडियावर झळकले असून या पोस्टरने प्रेक्षकांच्या मनात उत्सुकतेची लाट निर्माण केली आहे. पोस्टरमध्ये एक गाडी व त्यावर ठेवलेली पैशांनी भरलेली काळी बॅग दिसत आहे. पैशांनी भरलेली ही बॅग नेमकी कोणाची आहे? गाडी नंबर सतरा साठचं रहस्य काय काय आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं चार जुलैला मिळतील. दरम्यान हा एक वेगळा चित्रपट असल्याचं पोस्टरवरून कळतंय. या चित्रपटात प्रथमेश परब, शुभंकर तावडे, प्रियदर्शिनी इंदलकर, सुहास जोशी, प्रसाद खांडेकर, श्रीकांत यादव आणि शशांक शेंडे यासारखे अफलातून कलाकार पाहायला मिळणार असून त्यांच्या अभिनयाने चित्रपट आणखीनच रंगतदार ठरेल. दिग्दर्शक योगीराज संजय गायकवाड पत्रकारांशी बोलताना म्हणाले की गाडी नंबर सतरा साठ या चित्रपटात एक ॲडव्हेंचर आहे जे पाहणे प्रेक्षकांसाठी रंजक ठरेल. प्रत्येक पात्राचं वेगळं रहस्य आहे. प्रत्येक वळणावर थरार आहे. यामुळे प्रेक्षकांचं भरपूर मनोरंजन करणारा हा चित्रपट आहे. लवकरच हा चित्रपट प्रदर्शित होणार असून प्रेक्षकांना काहीतरी वेगळं पाहायला मिळेल. निर्माते कैलास सोराडी म्हणाले की हा एक वेगळा चित्रपट आहे. मराठी सिनेसृष्टीत अशा प्रकारचे चित्रपट फार कमी बनले आहेत. या चित्रपटात थ्रिल, सस्पेन्स, कॉमेडी, ड्रामा एकत्र पाहायला मिळेल. मनोरंजनाचा हा एक धमाका आहे. पोस्टरमुळे प्रेक्षकांमध्ये चित्रपटाबद्दल उत्सुकता निर्माण झाली आहे. चित्रपट आल्यावरही प्रेक्षकांची हीच उत्सुकता कायम राहील याची मला खात्री आहे. दमदार कलाकारांच्या उत्तम अभिनयाने चित्रपट रंगला असून प्रेक्षकांना गाडी नंबर सतरा साठची ही कहाणी नक्कीच आवडेल. तन्वी फिल्म्स प्रस्तुत या चित्रपटाचे निर्माते कैलास सोराडी आणि विमला सोराडी आहेत, तर लेखन आणि दिग्दर्शनाची जबाबदारी योगीराज संजय गायकवाड यांनी सांभाळली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.